असताना ज्यावेळी शुकाचार्यांना प्रश्न केला, त्या शुकाचार्य सुद्धा तेच सांगितलं, यत्फलं नास्ति तपसा न योगेन समाधिनः तत्फलं लभते सम्यक कलौ केशव कीर्तनात. जे फळ तुम्हाला महाराज योग साधना करून मिळणार नाही, यत्फलम नास्ति तपसा, जे फळ तुम्हाला तप करून मिळणार नाही, तत्फलम लभते सम्यक कलौ केशव कीर्तनात. कलियुगामध्ये एकमेव साधना जर कोणता असेल तर ते भगवान परमात्माचं नाम. म्हणून शरणात जायचं असेल तर तुकोबाराय सुद्धा काय म्हणतात, विठोबासी शरण जावे, विठोबासी शरण जावे, विठोबासी शरण जावे, चरण जावे, विठोबासी शरण जावे. हो, निजनिष्ठा नाम घ्यावे, निजनिष्ठा नाम घ्यावे, निजनिष्ठा नाम घ्यावे, नाम हे निजनिष्ठा नाम घ्यावे, विठोबा शरण जावे, विठोबा शरण जावे, चरण जावे, विठोबा शरण जावे.
निजनिष्ठा नाम घ्यावे, निजनिष्ठा नाम
चरण जावे, विठोबा चरण जावे.
विठोबाशी शरण जावे, निज निष्ठा नाम घ्यावे. हे सगळ्या ग्रंथाचं सार आहे. भगवान परमात्म्याचं नामचिंतन, त्या भगवान परमात्म्याची ओळख करून घेणं, याच्या करताच सगळे शास्त्र आहेत महाराज. चौथा प्रश्न केला होता, कोणता देव सर्वश्रेष्ठ? जरा हा प्रश्न जरा अवघड आहे बरं का. मी जर कथा करू लागले आणि म्हणून मी जर भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ म्हणलं तर प्रभू रामचंद्र म्हणते त्यांना श्रेष्ठ म्हणते, मला मात्र बाजूला टपकते. जाऊ द्या, पवित्र अशी तुळशीची माळ त्या पांडुरंगाची घातली, ते पांडुरंग म्हणते बेट्या माझी माळ घातलीस आणि कृष्णाचा मोठा म्हणतोस, नेमका कोणता देव श्रेष्ठ? पण प्रत्येकाचा आराध्य दैवत वेगवेगळा आहे. मी जर कृष्ण श्रेष्ठ असं तर म्हणलं तर एखादा राम भक्त असेल तर तो म्हणेल माझा राम श्रेष्ठ आहे. एखादा म्हण नाही नाही आम्ही देवी भक्त आहे, आमची देवी श्रेष्ठ आहे. एखादा वारकरी म्हणेल तो नाही नाही आमचा पांडुरंग श्रेष्ठ आहे. कोणता देव श्रेष्ठ? अनेकांच्या मनामध्ये पडलेला हा प्रश्न आहे मला. बरं का, एक देव ऐकव. 33 कोटी देव चामुंडा, 8 कोटी भैरव रे. अनेक अवतार भगवान परमात्म्याने घेतले. अनेक अवतारानंतर भगवान परमात्मा नटलेला आहे. तुम्ही काकडा ऐकला ना, अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देव रखुन बानली कैसी, बाप रखुमा देव रखुन बानली कैसी. अवताराच्या रासी तोहा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्म सहित हरी, देखिला देखिला माय देवाचा देव, देखिला देखिला माय देवाचा देव. किंवा देव नटला नाना परी, अनेक रूपाने तो भगवान परमात्मा नटलेला आहे. आणि असं असताना सर्वात मोठा देव कोणता, कोणता देव सर्वश्रेष्ठ आहे तुम्हाला सांगू? ज्या भगवान परमात्म्याची आपण प्रार्थना करतो, ज्या भगवान परमात्म्याची आराधना करतो, तो देव आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. समजा मी महाराज माझ्या पांडुरंगाची भक्ती करतोय तर तो पांडुरंग माझ्यासाठी कोण आहे? सर्वश्रेष्ठ आहे. एखादा राम भक्त असेल तो त्याच्यासाठी तो राम श्रेष्ठ आहे. एखादा शिवभक्त असेल तर तो त्याच्यासाठी शिवभक्त, तो भगवान भोलेनाथ श्रेष्ठ आहे. नावं कोणालाच ठेवायची नाहीत आणि भक्ती मात्र एकाची करायची.
कारण एकाची भक्ती केली तरी सुद्धा महाराज ते भगवान परमात्म्याला प्राप्त होत असेल. कारण सगळे भगवान परमात्म्याचेच रूप आहेत ना. अनेक अवतार त्या भगवान परमात्म्याचे आहे. कोणत्याही रूपाचं तुम्ही भजन करा, कोणत्याही देवाचं भक्ती करा, भक्ती फक्त महाराज आपण ज्या भगवान परमात्म्याची आराधना करतो, आपलं आराध्यच आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ असतं. आणि म्हणून तुम्ही म्हणायचं मग इतरांना नावं ठेवायची का? नाही, नाही, इतरांना नावं ठेवायची नाही. उलट महाराज इतर देवतेला सुद्धा नमस्कार करायचा. समजा अयोध्येला गेलो, प्रभू रामचंद्रांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचं आणि सांगायचं, प्रभू माझ्या विठोबावरची भक्ती माझ्यामध्ये काय हो, थोडंसं वृद्धिंगत होत जावं, हीच प्रार्थना तुमच्या चरणावरती करतो. भोलेनाथांच्याकडे जा, भोलेनाथांना म्हणायचं, भोलेनाथ माझ्या भगवान श्रीकृष्णावरची जी भक्ती आहे त्या भक्तीवरती माझे वाढ होत जावो, हीच त्या भगवान परमात्म्याकडे मागायचे. जसं पूजा एकाची करायची आणि नमस्कार मात्र सगळ्यांना सगळ्यांना करायचा. जाऊ दे, थोडं उदाहरणातून पटवून देतो तुम्हाला. एखादी मुलगी ज्यावेळेस महाराज विवाह करते आणि विवाह करून ज्यावेळेस महाराज एखाद्या घरी येते, विवाह करून आल्यानंतर ज्याच्याबरोबर तिचा विवाह झालेला असतो तो त्याच्यासाठी कसा असतो, कोण असतो? सर्वश्रेष्ठ असतो. पती हा तिच्यासाठी परमेश्वर असतो. आता मग परमेश्वर आहे तिच्यासाठी, ज्याच्यासाठी सर्वस्व सोडून आले तोच फक्त तिला, त्यालाच फक्त मानायचं आणि इतरांना नाव ठेवायचं असं असतं का? ज्याच्यासाठी सर्व सोडून आले त्या पतीला तर मानायचंच, पण पती बरोबर सासू सासऱ्यांचाही आदर करायचा, दीर ननंदा भावांचा भावजाचाही आदर करायचा. का आदर करायचा? तर यांना रुसवलं तर आपला देव नाराज होईल. समजा जर आई वडिलांना तुम्ही नाही नाही ते म्हणा, त्याला सासू सासऱ्यांना त्या ठिकाणी तुम्ही नाही नाही ते आपला शब्द बोलू लागला आणि नवऱ्याची मात्र सेवा करू लागला, कितीही सेवा केली तरी सुद्धा ते नवऱ्याला पावत नाही. तसं.